Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
केंद्रीय मंत्री भारती पवार यांनी मुळगाव दळवट इथे बजावला मतदानाचा हक्क. बघा सविस्तर काय बोलल्या भारती पवार. दिनांक 20 मे रोजी सकाळी दिंडोरी लोकसभेच्या मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांनी कळवण तालुक्यातील त्यांचे मूळ गाव दळवट इथे मतदान केंद्रावर जाऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. सकाळी दळवट येथील त्यांच्या मूळ निवासस्थानी त्यांच्या कुटुंबियांनी त्यांचं औक्षण करत शुभेच्छा दिल्या. तसेच गावातील हनुमान मंदिरात दर्शन घेऊन स्वर्गीय दादासाहेब ए.टी. पवार यांच्या स्मृतीस्थळाला भेट देऊन आशीर्वाद घेतला. त्यावेळी त्यांच्यासोबत गावातील आदिवासी महिला मोठ्या संख्येने सहभागी होत आदिवासी रीतिरिवाजाप्रमाणे गाणे गात गावातून मतदान केंद्र गाठले. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या सासूबाई, पती आणि मुलगी असा परिवार देखील सोबत होता. त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की कळवण सुरगाणा मतदारसंघातील मतदारांनी जास्तीत जास्त संख्येने बाहेर पडून 100% मतदान करावे, असे आवाहन देखील त्यांनी यावेळी केलंय. तसेच दळवट येथील मतदान केंद्रावर प्रशासनातर्फे चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. तसेच मतदारांना आकर्षित करण्यासाठी सेल्फी पॉइंट देखील ठेवण्यात आला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी भगवान किल्लारी, अभोणा.
लोकसभेची सगळ्यात महत्वाची निवडणूक. खरं तर सगळ्यांनाच माहिती आहे की हे जेही मतदान होणार आहे हे जाणार आहे सरळ सरळ देशाच्या पंतप्रधानांना आणि जनतेने ठरवून टाकलं की पंतप्रधान नरेंद्र मोदीजीच परत एकदा आम्हाला हवे.
नक्कीच, पण कांदा प्रश्न या ठिकाणी
नक्कीच निघणार आणि कांदा प्रश्नावर सरकार गेल्या 5 वर्षापासून भक्कमपणे काम करते आणि 5 वर्षापासून मी पण जेव्हा पाठपुरावा करते तेव्हा माझ्याही निदर्शनास असं आलं की 60 वर्षात याच्यावर कधी फार विचार नाही झाला. फक्त राजकारण झालं, निर्यात बंद झाली, निर्यात खुली झाली, याच्या पलीकडे मागच्या 60 वर्षात साधा विचार सुद्धा केला नाही. आणि आज आम्ही मात्र गारपीट झाली असेल, नुकसान झालं असेल तेव्हा कांद्याला नुकसान भरपाई देण्याचा आग्रह धरला, तीही दिली. कांदा निर्यात खुली असली तरी भाव कमी झाले, त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्रजी असताना पहिल्यांदा अनुदान दिलं, आताही माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी अनुदान दिलं. कांद्याच्या बाबतीत कांदा प्रक्रिया उद्योग आले पाहिजे यासाठी केंद्र सरकार राज्य सरकार काम करते. कांदा चाळी वाढल्या पाहिजे, कारण जेव्हा स्टॉक वाढवण्याची चांगली व्यवस्था उभी राहिली.
नक्कीच उत्पादनाच्या आधारावर.
बिलकुल आपण म्हणतात तसं की जी निर्यात आता खुली झालेली आहे आणि त्याच्यातनच निशुल्क ती व्हावी यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. सरकारने सांगितलं की जशी आवक वाढते तसं ते आम्ही निर्यात निशुल्क करणार. मला असं वाटतं की मागच्या 5 वर्ष ही निशुल्कच निर्यात खुली होती आणि आताही ती होणार, याच्यातनं सरकार मार्ग काढणार. आणि आपण म्हणाला तर ड्रायपोर्टचा विषय खूपच महत्वाचा आहे. इथून एक्सेस मिळणारे डायरेक्ट तुमच्या एक्सपोर्टसाठी हे पहिल्यांदा होत आहे. मला असं वाटतं की जेव्हा हे एक प्रकारची ॲग्रिकल्चर इंडस्ट्री इथे उभी राहील, खूप मोठा परिणाम, खूप चांगली व्यवस्था आणि सगळं शेतकरी हितासाठी हे काम उभं राहत आहे, याचा मला एक लोकप्रतिनिधी म्हणून आनंद आहे.
खरं तर हा आदिवासी
नक्कीच मी माझ्या गावी आहे, दळवटला आहे आणि आपण बघतायत की माझ्या सगळ्या माझ्या नंदा, माझ्या जावा, माझ्या मैत्रिणी, माझ्या सासवा सगळ्या जणी आलेल्या आहेत आणि ग्रामस्थ आहेत. मला असं वाटतं की नक्कीच त्यांची अपेक्षा तीच आहे की या भागाचा विकास झाला पाहिजे आणि स्वर्गीय AT Pawar साहेबांचा वारसा घेऊन चालत असताना मग मूलभूत सुविधा, रस्ते आहे, आरोग्य आहे, शिक्षण आहे, यावर काम झालं पाहिजे. परंतु मी हेही आवर्जून सांगते की 60 वर्षामध्ये फक्त आणि फक्त आदिवासी भागामध्ये काही प्रमाणात दिशाभूल करून भाषणं आणि मतदानाच्या दिशेनेच काम झालं. प्रत्यक्षात मात्र आमचा विचार केला तो पंतप्रधान नरेंद्र मोदी.
हो, पहिल्यांदा.
नक्कीच बघा, ज्या देशात स्त्रीचा सन्मान होतो ते राष्ट्र पुढे जातं आणि आमच्याकडे आम्ही नेहमीच शुभ कार्याला देवींचे दर्शन घेतो. मला असं वाटतं की आज एक महिला म्हणून मी हा सन्मानच समजते स्त्रीशक्तीचा की आमच्या राष्ट्रपती देखील एक महिला आहे. आदिवासी भागाचं आमचं भूषण आहे आणि आज इथे देखील मी पहिल्यांदा पहिली महिला खासदार म्हणून माझ्या मतदारसंघाने मला आशीर्वाद दिले. माझ्या जनतेचे मी आभारी आहे, त्यांनी एवढी मोठी विचारांची प्रगल्भता दाखवली.
नक्की श्वेता, आपल्याला
मी आज पहिल्यांदा वोट केलं देशाच्या हितासाठी, लोकशाहीच्या याच्यासाठी. धन्यवाद.
तरुणांना काय आवाहन करशील, तरुणींना काय आवाहन करशील जास्तीत जास्त मतदान होण्यासाठी?
जास्तीत जास्त मतदान होऊ द्या. आपल्याला कॉन्स्टिट्यूशनने राईट दिली आहे, तर आपलं सरकार आपण निवडा आणि जे जे फर्स्ट टाइम वोटर्स आहे, आज लवकर वोट करा.
तरुणांसाठी आणखीन काय सांगशील, ते लोक म्हणजे सुट्टी आहे?
येस, पहिले मतदान मग जलपान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.